Kolhapur शहरात महापालिकेची चोपन्न उद्यानं आहेत. अनेक बागांमध्ये भरपूर झाडं आहेत. काही ठिकाणी चांगली हिरवळ आहे, पण महापालिकेच्या उद्यान विभागाकडे कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यानं बागांची योग्य देखभाल दुरुस्ती होत नाही. गंगावेश इथल्या शाहू उद्यानात डेरेदार वृक्ष आहेत, पण त्याचवेळी सगळीकडे अस्वच्छता असल्यानं शाहू उद्यानाला अवकळा आली आहे.
मोठी झाडं, फुलझाडं, हिरवळ आणि लहान मुलांसाठी खेळणी अशी उद्यानाची संकल्पना आहे. बाग बगीचे म्हणजे कोणत्याही शहराची फुफ्फुसं असतात. Kolhapur शहरात मोठी चोपन्न आणि दहा ते पंधरा छोटी उद्यानं आहेत. अनेक उद्यानांमध्ये शोभेच्या झाडांसह औषधी वनस्पती आहेत, पण देखभाल दुरुस्ती अभावी अनेक बागांची आणि उद्यानांची दुरवस्था झाली आहे. गंगावेशमधील शाहू उद्यानात अनेक दुर्मिळ झाडं आहेत. त्यातील काही झाडं आता धोकादायक बनली आहेत. झाडांच्या फांद्यांची छाटणी करण्याची गरज आहे. शिवाय या उद्यानात प्रचंड कचरा साचलेला असतो. पुरेसे कर्मचारी नसल्यानं शाहू उद्यानाची दुरवस्था झाली आहे. आठ दहा दिवसातून एकदा कचरा गोळा करून तो बागेतच एका कोपऱ्यातच जाळला जातो. त्यातून हवा प्रदूषण वाढतंय, तर झाडांना वेळेवर पाणी घातलं जात नाही, त्यामुळे अनेक झाडं वाळली आहेत. या उद्यानाच्या दुरुस्तीसाठी शासनाकडून एक कोटी रुपये मंजूर झालेत. त्यातून उद्यानाच्या पश्चिमेकडं नवी संरक्षक भिंत बांधण्यात येणार आहे. शिवाय अन्य काही कामही होणार आहेत, पण ही कामं अत्यंत संथ गतीनं सुरू आहेत. जुनी भिंत पाडून महिना उलटला तरी अजून दगडमाती हलवलेली नाही. शासनाच्या निधीतून होणारी कामं वेळेवर पूर्ण व्हावीत, उद्यानाची वेळच्या वेळी स्वच्छता व्हावी अशी मागणी नागरिकातून होतीये.
शाहू उद्यान बागेमध्ये अ, खेळण्यांची व्यवस्था वगैरे सगळी चांगली असून देखील महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष असल्यामुळे अतिशय दुर्गंधी या बा- बागेमध्ये पसरलेली आहे. इथे एक मोठं झाड आहे, तिथे मंदिर आहे, ते झाड कधीही कोसळण्याची शक्यता आहे, तरी महापालिकेने त्याच्याकडे द- लक्ष द्यावं. आणि जी भिंत इकडं अ, काढण्यात आलेली आहे, ढासळलेली आहे, ती कित्येक दिवस तशाच अवस्थेत पडल्यामुळे तिथे तिथून आत अ, जनावरे वगैरे नेण्याची शक्यता आहे. ते काम अतिशय संथ गतीने चाललेलं आहे. आणि येथील अ, कर्मचारी इथे गोळा झालेला कचरा वगैरे सगळं आणून इथं या कोपऱ्यात त्या बागेतच जाळतात, त्यामुळं इथे बागेला धोका देखील आहे.